पालिकेच्या अधिकृत हँडल्सवरून जर भाजपचा प्रचार होत असेल तर वंचित बहुजन आघाडीतर्फे आमचा हा सवाल आहे की kalyan dombivli महानगरपालिका भाजपच्या दावणीला बांधलेली आहे का? की भाजपच्या जर प्रचार kalyan dombivli महानगरपालिका करत असेल तर वंचित बहुजन आघाडी ते खपवून घेणार नाही, असा आम्ही इशारा या माध्यमातून देतो.
नमस्कार, जय भीम. kalyan dombivli महानगरपालिकेच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरून नुकतीच एक पोस्ट आलेली आहे. मी ती पोस्ट पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही पोस्ट अशा पद्धतीची आहे. kalyan dombivli महानगरपालिकेने पर्यावरणाला पूरक असा काही कृती कार्यक्रम आखलेला आहे. आम्ही या कृती कार्यक्रमाचं स्वागत करतो, परंतु त्या कृती कार्यक्रमाच्या संदर्भाने त्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींचे त्या ठिकाणी पहिलाच एक व्हिडिओ अपलो-, अपलोड केलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना आव्हान करणं याचंही आम्ही स्वागत करतो, तेही काही चुकीचं आहे असं आम्ही मानत नाही. परंतु त्या व्हिडिओच्या माध्यमातून भाजपचा आणि भाजपच्या अधिकृत चिन्हांचा प्रचार जर होत असेल तर वंचित बहुजन आघाडी याला ठामपणे विरोध करते आहे. वंचित बहुजन आघाडीची अशी मागणी आहे की kalyan dombivli महानगरपालिका नुकताच महानगरपालिकेच्या इलेक्शन्स लागणार आहे, तर kalyan dombivli महानगरपालिकेने भाजपची सुपारी घेतलेली आहे का? भाजपला बांधील kalyan dombivli महानगरपालिका झालेली आहे का? जर तसं नसेल तर मग kalyan dombivli महानगरपालिकेच्या अधिकृत ट्विटर हँडल्सवरून, अधिकृत फेसबुक आणि, अ, इंस्टाग्राम हँडलवरून भाजपचे चिन्ह असलेले, भाजपच्या नावाचा उल्लेख असलेला व्हिडिओ कशा पद्धतीने टाकला जाऊ शकतो? भाजपचं ही हुकुमशाही सुरू आहे का? भाजपला आणि kalyan dombivli महानगर महानगरपालिकेला यांची छुपी मिलीभगत झालेली आहे का? याचं उत्तर kalyan dombivli महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विचारणार आहोत. मी या घटनेचा, या व्हिडिओचा जाहीर निषेध करतो. यात मी हेही सांगतो की लोकप्रतिनिधींच्या बाईट्स लावणं हे काही चुकीचं नाही, नागरिकांच्या बाईट्स लावणं हे काही चुकीचं नाही, पण kalyan dombivli महानगरपालिका जर अधिकृतरित्या जर कुठल्या पक्षाचा प्रचार करत असेल त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरून तर वंचित बहुजन आघाडी हे खपवून घेतल्याशिवाय राहणार नाही. मी याचा जाहीर निषेध करतो.